प्रत्येक जे पण सामान. Hi guys, welcome back to my channel. तर माझा आवाज आहे ना थोडासा आता बरा झालेला आहे, त्याच्यामुळे मी आज ब्लॉग बनवायला घेतला आहे. आणि आज शनिवार आहे, मला सुट्टी पण आहे, त्याच्यामुळे मग ब्लॉगला स्टार्ट केलेलं आहे. तर ब्लॉगची स्टार्टिंग ना ही पोह्यांच्या पापड्यांपासून होणार आहे. तर मी आज म्हणजे उन्हाळा काम तर चालू केलेलंच आहे, हे तुम्हाला सगळ्यांना माहितीच आहे. तर मग त्याच्यामधलाच एक हा पार्ट आहे, तर त्याच्यामध्ये pohyache papad मी बनवणार आहे. तर त्याची सगळी कृती पण मी दाखवणार आहे आणि खूप झटपट आहेत आणि खूप सोपे पण आहेत. तर ते बघा.
तर हा ना मेजरमेंटचा कप आहे 240 mlचा, पण आपण जर का सुकं त्याच्यामध्ये भरलं तर ते 100 ग्रॅम भरतं. तर मी असे 3 कप पोहे घेतलेले आहेत आणि त्याला मिक्सरमध्ये वाटून घेतलं आहे पाणी टाकून आणि हे त्याचं मिश्रण बनवलं आहे पातळ. आणि त्याचबरोबर एका कपासाठी 3 कप पाणी, असे मी 9 कप पाणी पातेल्यामध्ये उकळत ठेवले होते आणि त्याच्यामध्ये पापडखार, मीठ, चिली फ्लेक्स टाकलेत आपल्याला जसे हवेत तसे. आणि मिठाचं प्रमाण पण आपल्या चवीनुसारच टाकायचे आणि मग ते मिश्रण पाणी उकळल्यानंतर त्याच्यामध्ये टाकायचे आणि त्याला चांगली उकळी येऊ द्यायची आहे 10 ते 15 मिनटं पहिल्यांदा. आणि त्याच्यानंतर पण जर का ते घट्टसर वाटत नसेल तर मग त्याच्यामध्ये आपण थोडासा रवा टाकणार आहे. आणि माझ्यासोबत तर तसंच झालेलं आहे की ते ना घट्ट होत नव्हतं पटकन, पोहेच आहेत ना फक्त, जर आपण साबुदाणा घेतला असता तर ते घट्ट झालं असतं, परंतु फक्त पोहे असल्यामुळे ते पटकन घट्टसरपणा त्याला येतच नव्हता. त्याच्यामुळे मग मी त्याच्यामध्ये ना मूठभर पोहे रवा आहे ना तो ॲड केलेला आहे, मोठा रवा घेतला आणि तो त्याच्यामध्ये ॲड केला आहे. आणि मग त्याला ना असं घट्टसरपणा आला, म्हणजे जसं आपण साबुदाण्याच्या पापड्या बनवतो ना त्याला कसा घट्टसरपणा असतो तसा घट्टसरपणा आला आणि मग त्याच्यानंतर त्याला चांगलं उकळून दिलं.
रवा टाकल्यामुळे ना मिश्रण एकदम आता परफेक्ट झालेलं आहे आणि खायलासुद्धा एकदम टेस्टी लागतं आहे. मी टेस्ट करून पण बघितलं आहे. आणि एकदा आता मिश्रणची जी कन्सिस्टन्सी आहे ना ती पण बरोबर झालेली आहे, म्हणजे पापड्यांच्या ह्याची. तर आता आपण टेरेसवरती जाऊया आणि पापड्या करूया. टेरेसवरती आली आहे आणि आता हे पापड्यांचं मिश्रण आहे ना एकदम परफेक्ट झालं आहे. तर मी पापडी घालताना पण दाखवते आणि नंतर सगळी पापड्या झाल्या ना ते पण दाखवते. पोह्यांचे पापड आहेत ना करून झालेले आहेत. आता पुढे बघूया काय होतंय ते दिवसभरामध्ये. म्हणजे मी आत्ताच सांगू शकत नाही पुढचा काय प्लॅन आहे, पण नक्कीच काहीतरी इंटरेस्टिंग असेल, तर बघूया.
आता आल्यावर ना लगेच निशम बोलला मला डान्स करायचा आहे, तर स्पीकर लावला होता, मग दोघे जण ना डान्स करत होते. तर डान्स एन्जॉय करा nishamcha.
असतील संध्याकाळचे. तर मला ना आज चहा नव्हता प्यायचा, coffee प्यायची होती, म्हणून मग मी coffee बनवते. तर 4 कप coffee बनवणार आहे. त्याच्यासाठी दूध ठेवलं आहे उकळत आणि मग त्याच्यामध्ये ब्रूची coffee टाकली आणि साखर टाकली फक्त. आणि निशमसाठी आणि आमच्या सगळ्यांसाठी coffee घेतली मी आणि आम्ही बाहेर आलो coffee प्यायला. खूप दिवसांनी coffee बनवली आहे, म्हणजे एवढी थंडी झाली म्हणजे आत्ता पण एकदा पण कॉफीच नव्हती बनवली, आठवणच नाही झाली त्याची. आणि आत्ता मला काल असं अचानक वाटलं की coffee प्यावे, म्हणून मग coffee बनवली.
निशम coffee पिणार आहे आता. निशम सांग रे कशी झाली आहे. चल ये, कम ऑन. सांडवशील. हा तुझा आहे का? काय खायचंय तुला त्याच्यासोबत? कुठे आहे तुझं बिस्किट? खेळ आता ते पपेट, पपेटच म्हणतात ना त्याला. करून दाखव ना,
आता मेरा तुला
असं दाखव. आणि ते कसं खेळायचं, कसं खेळायचं सांग बरं, कसं खेळायचं?
आता खेळतो.
मज्जा येते तुला ते खेळताना. स्वीटी आणि मी ना आज मॉलमध्ये आलोय. आमच्या घरापासून आहे ना खूप थोडासा म्हणजे थोड्याच अंतरावरती हा मॉल झालेला आहे, CGM mall म्हणून. तर तिथे आलेलो आहे. स्वीटी आणि मम्मी दोघी बघतात ते काय काय घ्यायचं ते. सगळ्या गोष्टींवरती छानपैकी ऑफर पण आहे. तर जे पण सगळं दिसतंय ना मी ते सगळं तुम्हाला दाखवणार आहे, तर बघत राहा. स्वीटी बघ, स्वीटी. <laughs> प्रत्येक जे पण सामान आहे ना त्याचा वेगवेगळा कप्पा केलेला आहे आणि डीमार्टचं जे फॉर्म्युला आहे ना तोच त्यांनी इथे पण फॉलो केलेला आहे. हे अगरबत्त्यांचं कॉर्नर आहे, खूप साऱ्या व्हरायटीज आहेत तिथे.
आणि खूप सारे ऑफर्स पण आहेत. फायनली आम्ही कसं म्हणजे नाही का उशीर झाला होता, 10 वाजलेत, तर त्यांचा बंद करायचा टाईम झालेला, त्याच्यामुळं मग त्यांनी बोलले उद्या या आता, म्हणून आम्ही जेवढं भेटेल तेवढं सामान घेतलं आहे आणि चाललो आहे. तर उद्या त्यांनी असं सांगितलं आहे की त्यांचं ओपनिंग आहे म्हणून CGM मॉलचं. आत्तापर्यंत जे होतं ना ते त्यांचं ट्रायल होतं, तर हा उद्या ओपनिंग आहे. जर मला जमलं तर मी उद्या नक्की येईल. तर मग अशा प्रकारे हा ब्लॉग म्हणजे कंटिन्यू होणार आहे पुढे जाऊन. आत्ता आम्ही काय काय घेतलं आहे ना ते पण मी सांगते घरी गेल्यावर. आत्ता आम्ही चालतोय, तर भेटूया परत. हे चिमटे आणलेत स्टीलचे, बॉबी चावतो त्याच्यामुळे स्टीलचे घेतलेत. ह्या तेलाच्या बॉटल एकावर एक फ्री होती त्याच्यामुळे ही घेतली आहे. कोणती आहे का स्वीटी ही?
पॅराशूट पापडाचा मसाला आहे. आता पापड बनवायचे म्हणून आणले. कपड्याचे साबण आहे.
सरगमचा आहे ना तो?
सरगमचा आहे. छान आहे हा साबण.
गव्हाची लापशी.
गव्हाची लापशी.
हा वेगळा आहे ना, विलायचीचा चहा पावडर आहे ही. आणि ही ना म्हणजे नवीन जे ब्रँड असतं ना तशा टाईपचं येते, त्याच्यामुळे टेस्ट करायला आणले. हे मी पहिल्यांदाच बघितलं इथे अमर इलायची टी. हा स्वीटीने ना गल्ला आणलाय छोटासा. काय ग म्याव आहे ना ही?
हा मणी मावळ.
कडक आहे. इलायची जास्त आलेत ना 20 रुपयाचे, है की नाही?
हा बघ ना. हा मग एवढं येतच नाही.
20 रुपयाच्या पॅकेटमध्ये इतकी विलायची येते.
आता टेस्ट करून बघायची तिथं काय टेस्ट काय.
हा मग काय जास्त म्हणजे वास कसा येतोय त्याचा वगैरे.
हा कापूर आहे. कापूर आहे.
हा ना, खूप मसाले होते ना तिथे त्याच्यामुळे
छान वाटते इलायची.
दिले जाते. आणि हे शेवयाचं पॅकेट अजून एक होतं ना?
हा दोन आहेत. दोन आणले शेवया.
मी फक्त आणलेलं आहे निशमसाठी हागीच, बाकी काय नाही आणलेलं.
गुळ आहे.
हा ऑर्गॅनिक गूळ आहे,
1 किलोचा आहे हा.
1 किलो येतो आहे ना?
हा 1 किलो आहे हा. 1 किलोचा आहे. उन्हाळी काम करायचंय त्याच्यामुळे शेवगा आणलाय. 300 रुपयाला पडला.
आणि त्याच्यामध्ये त्या ज्या प्लेट आहेत ना त्या पण आहेत ना भरपूर.
हा प्लेट पण त्याच्यात भरपूर आहे.
हा चमचा
सांगितलं त्याचं मगाशी बरोबर. त्याच्यामध्ये 1, 2, 3, 4, 5, 6 आहेत. 6 प्लेटी आहेत वेगवेगळ्या.
वेगवेगळ्या प्रकारच्या 6 प्लेट्स आहेत.
त्या आपल्याला दिवाळीच्या फराळाला सुद्धा उपयोगी येईल आणि आता उन्हाळा कामाला पण.
सकाळी बनवलेल्या ज्या पापड्या आहेत ना पोह्यांच्या, त्या अशा झाल्यात दोन्ही बाजूंनी एवढ्या सुकल्यात. तर घरात आणून पण त्यांना असंच ठेवलं आहे मी, म्हणजे पसरवून. तर बऱ्यापैकी सुकल्यात आणि खूप पातळ झाल्यात.
तर आजच्या ब्लॉगमध्ये ना खूप वेगवेगळ्या गोष्टी आल्यात. म्हणजे पहिला pohyache papad, परत coffee, nishamcha dance, परत आम्ही तिकडे CGM मॉलमध्ये गेलेलो, तिकडचं पण सगळं आलेलं आहे. तर हे पूर्ण ब्लॉगमध्ये तुम्हाला कसं वाटलं हे मला कमेंट बॉक्समधून नक्की सांगा. आणि माझे व्हिडिओज जर तुम्हाला आवडत असतील तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर पुन्हा भेटूया उद्याच्या ब्लॉगमध्ये एका नवीन विषयासोबत. म्हणजे रुटीनचाच ब्लॉग असणार आहे, कारण उद्या संडे आहे. तर संडेचं उद्या पूर्ण मी रुटीन पण दाखवणार आहे. तर कंटिन्यू करा व्हिडिओज. Thank you.